नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. श्री गजानना सिद्धिरमणा भक्तवत्सला मनमोहना दयासागरा दिनोद्धारणा परमात्मिया विघ्नेशा भवभयहारका लंबोदरा स्वानंदवासिया विश्वंभरा दिनरक्षका मोरेश्वरा आपुवाना हेरंबा चिंताहारका चिंतामणी विश्वात्माका मोक्षदानी चिंतितार्थ देसी दक्षणी चिंतित सद्भावे तुझला मी वर्णावया तव स्वरूपासी शक्ती नसे देवा मजसी अंत न लागला सहस्रवदनासी तव स्वरूपासी वर्णावया तरी निजदासी त हृदय वसोन स्वगुण लीला वदसी गहन वदतो हा मी अभिमान दासा लागी नसेची दीनदया घन तू गजानन धुंडी तव पदी झाला लीन वदवी देवा सत्कथा गहन भवसागर तारणीजी. सद्भावे असे वदोनी हृदयी स्थापिली चिंतामणी तेव्हा हृदयी वसोनी मोक्षदानी वदिता झाला दासमुखे तन्मुखे गीता ही करिता श्रवण आल्हादले आमुचे नम मन ज्ञानामृत हे अतिगहन सेवन करविल आजित्वा एकादशी अध्यायी एकता गीता झाली आमुची सार्थकता तव मुखे ज्ञान सवेता चित्ती मोद दाटला गीता ज्ञानामृत हे परमपावन स्वयं वदला गजानन येणे सुख पावला जनार्दन तेवी वरेण्य वराव पावला गीता तव मुखे श्रवण करिता झाली मनी विते होता तरी सांगेल मागील सत्कथा श्रवण ते उद्यत एकावया मुनीने माधवासी बोधिल्यावरी समज माजले कवने परी हे सविस्तर कथियावरी श्रवण उदयत झालेसे मुनीचा जाणोनी भावार्थ सूतसा आनंदे तेव्हा डोलत प्रेमांबुदार नयनी वहात अंतरी सद्गत झाले मुनीचा प्रेमा जाणोनी मनी सूत वदे आनंदोनी जो मुनी वदला माधव लागुनी ते श्रवण करा आदरे कौंडण्य वदे अगाराया भय मानसी किमर्थ वाया गीता श्रवण तू करोनिया शास्त्राधर्मासी त्यागिसी परब्रह्म हा चिंतामणी बाह्य असा मोक्षदान साह्य असा ता मोक्षदानी किमर्थ सांकडे मानसी मनी लीला तयाची अगम्य धूमकेतू आणि धुमासूर केला उभयांचा संहार आणि वदिले सुरसतोर हे त्वा नयनी विलोकिले आता वदोनी धूम्रवर्णासी मुक्त करील सर्व वेदा देवांसी तरी धीर धरी निज मानसी लीला जयाची विचित्र एकता एची मुनींची वाणी माधव वदे तै क्षणी धूम्रवर्णासी भिडतारणी यश न मिळे सर्वथा जयाने बंदी घातले सुर हरिहर तयांसी आता आदरी समर करी माझी संहार सम्रांगिनी सर्वांचा हरी टाकिता सुदर्शन असुरीने हस्ती धरिले धावून त्रिशूल ब्रह्मास्त्रादी घेतले हिरावून. ऐसे अघोरी जियलंबिका ऐसा महान पराक्रमी असुरी. धूम्रवर्णे वधिली समरी. भीती वाहे आता निजांतरी. संकट थोर ओढविले महापराक्रमी असुर थोर. सेवी केवी समरी धरवले धीर. करील संहाराचा संहार बरवा विचार न दिसे. भये वदता ऐसे माधव हास्य करी देवादिदेव. जयाच्या मायेचे वैभव ब्रह्मादिकांसी ना कळे. रणी मर्दावसी दानव नृपस्वराचा हरावया गर्व. करील लीला तेव्हा अपूर्व स्वानंदे करोनी ते काळी. माधवाची एकता वाणी मुनी वदे आनंदोनी. राया क्षत्रिय कुळी उपजोनी डाग लाविसी कुळासी. उभयांचा मिरवता आनंदाने. झाली तेव्हा आकाशवाणी ती त्वा ऐकता श्रवणी लोप झाला तियेचा. जन्मताच वदिला धुमासुर तरी संशयाचा हा सांडीपूर. याचा स्वमानसी करी उच्चार. भय न मानी मानसी. यंत्रभेद हा त्वा लक्षिला नयनी. विजयी झाला चिंतामणी. व्रतबंध समयी बालकाने धूमकेतूसी वधियेले. ते तरी असुरासी तोची मारिता मरे मरे ना तरी जिवंत राहिला बरे. लया जाणार हे दृश्य सारे. त्रिगुणादी पंचमहाभूते अनंत ब्रह्मांड जयांच्या उदरी. तया कायसी असुराची थोरी. जो पाळी रची अंतही करी स्वइच्छे करोनी तुला कथोनी ज्ञानामृत. स्वस्वरूप दाविले अत्यद्भुत. हे तू का न जाणसी स्वचित्तात. ही मायाद्भुत जयाची. परब्रह्म हा सनातन. भक्तिस्तव झाला तव नंदन. असुरांसह धूम्रवर्णन वधील क्षण न लागता. विष्णू अंश तू असोनी भ्रम पावलासी आजीमनी. हे नवल वाटते मज लागुनी. माया जयाची अनिवार. मुनींचे सुशब्द ऐकता करणी. माधव क्रोधावला तये क्षणी. स्वप्रेम मुनी पदासी नमोनी. सिद्ध झाला समरांसी. उभयांचे सुशब्द ऐकता कानी. सुरसेन आनंदांतकरणी. घाव देऊनी निशाणी. सिद्ध झाला समरासी. तेव्हा उमा रमा शची सावित्री अनेक सर्व नवयुवती. चंद्रसेना सुंदा सती स्वमानसी आनंदल्या. लक्षावया युद्धकंदन. गोपुरी बैसल्या सर्व जाऊन. सेना समूह लक्षुण विस्मयमनी पावल्या. असंख्य धडकल्या रणभेरी. सक्रोध वीर लोटला समरी. नाद कोंदलासे अंबरी. तने दिग्गज कांपे चळाचळा. भूपती जे आले स्वयंवरासी. तेही सिद्ध झाले सर्व समरासी. सिद्ध करोनी स्वयसेनेसी सम्रांगिनी लोटले. हे लक्षोनिया सुधापानी. पुढे लोटले सम्रांगिनी. नृपासी मागे सारोनी. सन्मुख समरी जाहले. रणवाद्ये धडकली ते काळी. हा हा हंका देती महाबळी. उडाली तेव्हा चरणधुळी. तेने आच्छादिला दिनकर. नृपानी सूर सकळ. रणी लोटला उतावेळ. नांदे कोंदले निराळ. मार्ग न फुटे चालावया. पुढे चालती पदाती. नग्न शस्त्रे धरुणी हाती. विद्युता प्राय ती झळकती. जाता क्रोधे सम्रांत. तया मागे अश्वथाटी. तयावरी बैसली वीर झेटी. धावया असुरथाटी. अश्व खिंकाळती ते काळी.
तया मागे गज मदोन्मत्त वीर बैसले त्यावरी ख्यातिवंत युद्धालागी उद्यत असुरसेना लक्षोनी. तया मागे रथाच्या थाटी तयावरी बैसले वीर हाटी चापभता शोभे पृष्ठी सिंहानादे गर्जती. ऐसे सैन्य येतसे गजरानी असुरानी हे लक्षिता नयनी वेगे लोटले समरांगिनी. क्रोधे करोनी ते काळी असंख्य धडकल्या रणभेरी नाद कोंदला बहुअंबरी. वीर वैसोनी रथावरी शरासनासी चढवोनी द्रव्यसेनासी झाली भेटी. समरी विडती वीर जेठी करोनिया वानवृष्टी करीती कष्टी सुरांसी. असुरांनी बहु सोडोनी शर केला समरी अंधकार. आहार करती असुर तेणे सुरसेना घाबरली अनिवार सुरांसी मार. कोणी उभे न राहती समोर त्या लागी गज अश्व रहंवर. पळती एक एक जीवभये लक्षोनी ऐसे वज्रपाणी रथ लोटेला सम्रांगिनी. अस्त्रजाळ सर्व निवारोनी सायक वर्षे असंख्य सोडोनिया दिव्य शर करीत उठला असुर संहार. ऐसे लक्षिता दशकंधर क्रोध धावला आवेशे रावणे चापट नक्कावरून सायक प्रेरले अतिवा निर्वाण. घाबरे केले सुरगण सम्रांगिने पराक्रमे शरवर्षोनिया दारुण सर्वांगी खेळाला शशी रमण. तेव्हा शक्रे न लागता क्षण उसने ते घेता जाहला सायक दिव्य सोडून समरे रथ केला चूर्ण. हे महिमाने लक्षून छेदिले चाप करीचे देवेंद्र होऊन्या क्रोधायमान वज्र झांकिले क्रोधे करून रथ टाकिले छेदून. तयांचेही ते समयी आणि रथी बैसोन तया निवेडिला शची रमण. ऐसे लक्षिता अमरगण एकदाची उठावले सोम वरुण दंडधार अग्नि ईशान आणि कुबेर वीरभद्र आणि दिनकर हरिहर कमलोद्भव यांनी वर्षोनिया दिव्य शर समरी केला अंधकार केला असुरसेनेचा संहार. अति आवेशे करोनी रुधिरपुर लोटला रणी प्रेतखंडे जाती वाहुनी असुर पळती ते क्षणी पाठी देवोनी समरासी. युद्धास कोणी येता समोर तयासी उचललो न देती कर शस्त्रासह भुजा सत्वर छेदोनी पडीन धरिनीला. स्वसेनेचा होता अंत असुर झाले क्रोधायुक्त सेना स्थिर करोनी समस्त. सप्तप्रधाने ते काळी अहिमाही आणि दशानन विपुळ सनदी नीतिवान योद्धा सातवा नीतिमान धावले तेव्हा सक्रोधे वर्षोनिया दिव्य सायक बाण जाळ निवारिला सकळीक. जेवी वर्षे बलाहक तेवी सायक वर्षती रणी माजली हाताफोये हाक देती महाबळी हाहाकार झाला रणमंडळी. सुरसेनेत ते समयी असुरांचा मार अनिवार सुरसेनेचा केला संहार. कवनासे उचलतो न देती कार एकत्र होऊनी सातही अनंत शस्त्रे शर तीक्ष्ण सोडोनी खेळली वीर संपूर्ण. तेव्हा जयवाद्ये वाजवून कल्लोळ करती सम्राट दशदिशासी पळती सुधापाणी असुर भये रण त्यागोनी.
ऐसे लक्षुनिया नयनी हरिहर तेव्हा क्रोधावले. विधी हरी शूळपाणी सोम इंद्र यम दीनमनी वीरभद्र वरुण धावोनी पळती त्याते अश्वासीती. सायक वर्षोनी अद्भुत असुरसेनेचा केला अंत. वीरभद्र शर सोडित संक्रोधे अंती होऊनी प्रखर सोडोनी सात बाण विरथ केले सप्तप्रधान. अश्वराज सारथी संपूर्ण वधिले क्षण न लागता. सेवेंची सोडोनी दिव्य शर मुकुटचा पाणी तुनीर सात जणांचे केले चूर. सम्रांगिनी ते काळी वीरभद्र वीर प्रबळ सातांसी दाविले नभमंडळ. शर स्पर्शो न दे महीतळ भ्रमवी आकाशी सातांते. तेव्हा हरिहरादी सर्व सुधापानी त्यांनी असुरसेना मारली रणी. वीर पळती समरातोनी मार अनिवार सुरांचा. पाठी देऊन समरासी असुर पळती अति वेगेसी. इकडे वीरभद्र सातांसी उतरवून दे खालती. असुर झाले सर्व दीनवदन दांती धरिले सर्वांनी तृण. हे लक्षणी धूम्रवर्ण क्रोधायमान झाला. आवशे रथारूढ होऊनी वेगे पातला सम्रांगिनी. घाबरले देखता सुधापानी तो असुरे शर सोडिले. दिव्य सायक वर्षोनी परिमिता वीरभद्र केला समयी विरथा. तेव्हा आनंदोनी स्वचित्तांत सिंहानादे गरजतसे. तेव्हा हरिहर विधी वज्रधर यम वरुण सोम भास्कर एकवटोनिया सकळ सुर सोडती पुरा सायकांचा. सन्मुख लक्षुनी धूम्रवर्ण ताडती अनंत अस्त्रे दिव्यबाण. चपळ योद्धा धूम्रवर्ण तोडिले सायक क्षणमात्रे. अनंत सोडोनी प्रखर शर खिळले हरिहरादी सर्व सुरवर. परी कदा न सोडती देव समर भिडती समरी असुरांसी. हरीने सोडोनी शर अमुप असुर करीचे छेदिले चाप. शिवासी तेव्हा न आवरे कोप रथ छेदिला अतिवेगे. शक्रे सोडोनी शर तिखट असुर मस्तकांची छेदिला मुकुट. सोमे सन्मुख येऊनी नीट सारथी मागिला खडगदारे. असुर बैसता दुजे रथी भानूने दिव्य टाकोनी शक्ती. रथ छेदिला त्वरितगती तेने असुर क्रोधावला. खडग स्वकरी त्वरे घेऊन शर जाळ निवारिले संपूर्ण. वेगे रथी आरूढून सायक सोडिले सक्रोधे. प्रेरोनिया तिखट बाण समरी खिळले सुर संपूर्ण. ऐसे अवलोकिता जनार्दन सुदर्शन वेगे प्रेरिले. शिवे क्रोधे टाकिला शूळ शक्रे वज्र प्रेरिली अतिप्रबळ. भानुने खडग झोकिले सोज्वळ यमे दंडासी टाकिले. तेव्हा समस्त सुरगणी अस्त्रे टाकिली चहूकडनी. हाका देऊनी सम्रांगिनी असुरांवरी लोटते. अस्त्र तेज फांकले अत्यंत भूत अग्नी त्यातूनिया वर्ष दिग्गज धरा सर्व कापत आकंत वर्तला. ते काळी धूम्रवर्णे हे लक्षुन वेग उडाला रथातून. स्वकरी शस्त्रे सर्व धरुणी हारुणी हिरोनी घेतली स्वबळे. खडग हस्ती धरून उतरला तो रथांतून. संक्रोधे अंतरी होऊन धाव घेती अतिवेगे वधावया सूर समस्त. खडग तेव्हा स्वकरी फिरवीत सूर झाले भयभीत न चाले सामर्थ्य कवनाचे.
हरादिये लक्षिता सूर वेगे पळती त्यागुनी समर. वधे तयांना क्रोधे असुर फिरा माघारी एकाळी. जाता तुम्ही सर्व स्थानी बांधून आणीन या स्थानी. स्वहस्ते टाकीन वधोनी न ठेवी आता तुम्हा ते. पराभवे सकळ सूर नभी होते जे महावीर. ते त्वरितची या स्थानी भूतळी उतरोनी सत्वर धूम्रवर्णासी भेटले. असुरवधे सातांसी बांधोनी आणा माधवासी. वधिनाता सुपुत्रासी काय स्वपुत्रेसी त्वरितच या स्थानी. सुमदा योगे हा झाला अंत तियेचा करीन प्राणघात. ऐसे असुर वदता क्रोधयुक्त समरी गर्वे ते काळी. रायाची करणे एकता वाणी प्रधान क्रोधावले ते क्षणी. घाव दिधला निशाणी सिद्ध झालासे समरासी. रणवाद्ये धडकली प्रबळ तेने तळमळले उर्वी तळ. नांदे कोंदले निराळ दिग्गज कापे ते काळ वेळा. असुरवीर महाबळी समरी घ्यावया हाताफळी. रणी लोटले तैवेळी नृपभार सन्मुख लक्षोनी. असुरांचा पाहुनी कल्लोळ क्रोधावले नृप सकळ. रणवाद्ये धडकली प्रबळ नाद कोंदला नभांतरी. रती वैसोनिया महावीर सै सिंहनादे गर्जती थोर. धुळीने आच्छादिले अंबर रणी अंधार दाटला. चतुरंग चालिला दळभार की भुवरी पसरला महासागर. हे लक्षिता सुरवीर क्रोधातुर झाले. दोन्ही सेना मिळता रणी समरी भिडती झट धरणी. शस्त्रे एकमेकांशी हाणुनी हाका देऊनी बाहती. जयेच्छा धरुणी अंतरी पायन दिगवती माघारी. द्वयसेना दाटल्या समरी हांका देती अनिवार. सनसना सोडती बाण अस्त्रे वाजती खनखन. मानवसेना अतिदारुण करीती क्रंदन असुरांचे. रुधिरपुरी दाटिला रणी प्रेतखंडे जाती वाहोनी वाहोनी. हाहाकार झाला तये क्षणी असुर चमुंत सर्वत्र. ऐसे देखुनी दशकंदर सक्रोधे लोटिला रहंवर. सोडोनिया अमित शर नृपभारा ते संहारी. अहि मही आदी प्रधान आही साही रती बैसोनिया लवलाही. हांका देऊनी ते समयी शर वर्षते धावती. सती साती एकत्र मिळवून मजविते झाले समरांगण. तेव्हा नृपवनीचे संपूर्ण अति आवेशे लोटले. सर्व होऊनिया एकत्र त्यांनी वेढिले प्रधान सात. युद्ध करीती अत्यद्भुत असुरवध अच्छोनी. समरी सेनेचा केला अंत असुरवधिले ख्यातिवंत. तेव्हा असुर पळती समस्त रणांसी पाठ देऊनी. तेने क्रोधावला अहिरावण प्रेरोनिया दिव्यबाण. नृप खिळले संपूर्ण समरभूमीसी ते काळी. एकत्र मिळून साती जण धरामर खिळले संपूर्ण. सैनिक पळती तये लक्षुण दशा दिशुनी ते काळी. सेवेचे सोडून तीक्ष्ण शर मूर्छित केले सर्व नृपवर. तेव्हा हाका देऊनी अनिवार जे पळती त्यांसी मारिती. विपरीत ऐसे लक्षुण क्रोधावला माधव शूरसेन. चढवून सायकासन शर सोडती चपलत्वे. माधव वीर अतिउद्धट समरी चालावया रथ नीट केला मार्ग सपाट. असुर समरी मर्दोनी केली माधवे नवलपरी. प्रेतखंडे उडवली सारी. रहंवर फिरविती चक्रापरी व्यक्त न दिसे लक्षिता. अलात चक्रासम सायकासन केव्हा लावितो न कळे बाण. असुर पाहती दीनवदन शौर्य तयांचे लक्षोनी उभयांसी समरी लक्षोनी. सायक वर्षित सक्रोधाने माधव अरंवर फिरतारणी शर लागो न दे अंगासी. माधव आणि शूरसेन युद्ध करीती निकरे करुण. समरी तेव्हा साती प्रधान जर्जर केले स्वसायके. साती जन सोडती बाण माधव टाकीते छेदून. स्वसायके करुण त्रासविले सातांसी. कोणासी उचलो न दे कर सेनाचा केला बहुसंहार. हे लक्षोनी दशकंदर क्रोधे सायक वर्षते. एही माही आदी सप्तप्रधान शर वर्षिती अतिगहन. ते माधवे तत्काळ करुण चूर्ण रथ छेदिले सातांचे. दुजिया रथी बैसता असुर सेवेची सेदी सुंदावर. सायक सोडोनी अपार घाबरे केले संतांसी. शूरसेने सोडोनी शर सातांसी दाविले नभोदर. स्वबळे ते महिवर पुन्हा अंबर दाखवी. फेरे ऐसे करविले 500 चापे छेदिली समस्त. माधवे केला समरी आकांत असंख्य सेना संहारिली. तेव्हा असुर होऊनी क्रोधायुक्त पातले वेगे सम्राट. रथी वेघोनिया त्वरित अस्त्रे दिव्य प्रेरित. महिने शूळ टाकीला क्रोधाने शूरसेनेचा विरध केले रणी. सेवेंची सायक सोडोनी करीची चाप छेदिले करीचे. तेव्हा खडग घेऊनी साती जण धावती वेगे क्रोधे करुण. ऐसी लक्षोणी शूरसेन दचकला बहु अंतरी. माधवे विपरीत लक्षी नयने सन्मुख रथ लोटीला रणी. तीक्ष्ण शरांनी वर्षोनी करिंच शस्त्रे छेदिले. माधव योद्धा बाहू अचाट सायक प्रेरणा तिखट. समरी केले असुरभट निकट त्याच्या येवोनी. तेने अहिमाही होऊनी क्रोधातुर माधव वरी प्रेमला शर. प्रचंड माधव महावीर शरे शर चूर्णपे केले. सेवेंची सोडोनी शर तीक्ष्ण मूर्छित केले साती प्रधान. असुर योद्धे अतिदारुण क्रोधे शर अमित प्रेरती. सावध होऊनी साती जन अमित प्रेरिले दिव्यबाण. माजले तेव्हा अद्भुत रण वधू इच्छिती उभयांसी. अनिवार योद्धा सुंदापती सायक वर्षे नवे गणिती. घाबरे केले वीर साती कर रचलो न दे तयासी. सात शर सोडोनी तीक्ष्ण सातांसी तत्काळ दाविले गगन. करिवित वरच्या वीर भ्रमण उतरा न दे भूतवटी. माधवाचा मार अनिवार अंतकाळी केले बहु जर्जर. चाप वाहते छेदोनी तत्वर अष्टदिशासी भ्रमवित. तेव्हा शूरसेने शर वर्षोनी असुरसेना मारली रणी. वीर पळती तये क्षणी दशदिशांसी लक्षोनी. ऐसे विपरीत लक्षिता धूम्रवर्ण क्रोधे दाटीला रणी सायक दिव्य वर्षोन सिंहनादे गर्जत. अनंत अस्त्रे दिव्य शर वर्षोन संहारले महावीर. माधव केलेंचे शरासन तत्वर दिव्य खंड केले तत्क्षणी. सोडोनिया पांच शर सारथी रहवर केला चूर. चपल योद्धा सुमदावर दुजारथी आरुढला. तोही रहंवर करिता चूर्ण. माधव क्रोधावला महान. दुजारथी बैसोनी शरमित वर्षत. जे जे सायक सोडती दानव ते तत्क्षणी चूर्ण करी माधव. असुरांचा हरावया गर्व करिया पूर्व ते काळी. सारथी अश्व रहंवर बाण घाये केला चूर्ण. सायके भेदिले सर्व शरीर. तेव्हा मयूर ऐसा शोभला. तेने असुर क्रोधावला आणि करंती वेगे पेसला. तोही माधवे चूर्ण केला सायक दिव्य सोडोनी. जो जो रथ घेतसे नूतन तो तो तत्काळ करीती चूर्ण. ऐसे 100 रथ संपूर्ण छेदुनिया टाकले. असुर तेने झाला तप्त. सायक वर्षोनी टाकल्यासे सत्वर. भूतवटी अत्यंत भूत माधवीचा उडवला रथ नभोदरी ते काळी. अतिपराक्रमी सुमदावर रथ श्वासी करोनी दूर. उडी टाकल्यासे सत्वर भूतळवटी ते समयी. वेगे दुजिया रथी वैसोनी असुर जर्जर केला रणी. शूरसेनेचे ते क्षणी चाप छेदिले असुरांचे. चाप घेता असुर नूतन ते द्विखंडित करीती शूरसेन. ऐसी तयांची शरासने संपूर्ण पांचशते भांगिली. असुरे क्रोधे सोडोनिया शर द्वयांचे रथ केले चूर. चाप पाहता अति सत्वर चूर्ण केला शरघाये. निर्वाण सायक तोडोनी वधू पाहे द्वयांलागुनी. तेव्हा माधवे खडग घेऊनी सायक तोडोनी अति निगुती. तेव्हा दोघे बैसोनी रथावरी असुरांसी भिडती समरी. माधव क्रोधावनी अंतरी सायक दिव्य सोडिले. सेवेंचे टाकोनी त्रिशूळ असुरांसी दाविले नभमंडळ. धूम्रवर्ण योद्धा अतिप्रबळ सेवेंचे पातला संभ्रांत. सोडोनिया शर दुर्धर दोघांचे रथ करोनी चूर. अंगी भेदले दिव्य शर उभयंताच्या ते काळी. असुर होऊनी क्रोधायमान द्वयांसी मारिले दयबाण. ते सपिच्छ हृदयी भरता जाण मूर्छा पाविले तत्काळ. धूम्रवर्ण हे लक्षोनी नयनी वध दिव्यांचे कल्पोनी मनी. धावला वेगे शस्त्र घेऊनी सक्रोध अंतरी होऊनी. भक्त कैवारी जो मोक्षदानी तयाने असुरांचा कर्म लक्षोनी. प्रगट झाला चिंतामणी सुरासन्मुख तेधवा. सोडोनिया दिव्य शर असुर करी जे खडग थोर. छेदोनिया अतिसत्वर महिवरी पाडिले. धूम्रवर्ण हे विपरीत कर्म लक्षोनी जावोनी बैसला स्वसंयदनी. सायक वर्षला तये क्षणी नव्हे गिनती तयांची. अनंत अस्त्रे दिव्य शर सोडला वेगे तयांचा पूर. वीर श्रीमद दाटला थोर करी संहार सैन्याचा. संधानी वेग तयाचा लक्षुन क्रोधावलासे गजानन. शरे शर करोनी चूर सायक भेदिले सर्वांगी. सेवींचे सोडून दिव्य शर समरी रथ केला चूर. अश्वसारथी चापतुनीर पिष्ट केला ते काळी. असुर जे जे सायक सोडी सुमदासुत ते तत्काळ तोडी. चालो न दे असुरांची प्रौढी युद्ध करिता संभ्रांत. धूम्रवर्णे मग त्वरित गती काढिली तेव्हा दिव्य शक्ती. सहस्त्र घंटा जेसे सोबती ती आर्चिली समरी सप्रेमे. शक्ती ती अत्यंत भूत तेज फांकले अपरिमित. भानुतेज लोपले त्यात आकांत वर्तला ते काळी. ती स्वकरे बळे उचलोनी सन्मुख लक्षोनी चिंतामणी. क्रोधे देतसे त्वरे झाकोनी अति आवेशे तेधवा. अनंत विद्युल्लता कडकडती तेवी कडोडोनी दिव्य शक्ती. धाविली सत्वरी गती सुमदासुतासी लक्षोनी. दृष्ट लक्षोनी शक्तीची थोरी परशु वेगे घेऊनी करी. टाकीला त्वरे शक्तीवरी तेने दिग्गज सर्व तडिले. श्री गणेशाय नमः. शक्ती तोडून या त्वरित गती द्विखंड करोनी पडती क्षिती. पुन्हा येऊनी त्वरित गती प्रभू करी स्थिरावली. आवेशे भिडती दोघे रणी मागे न सरती समरी कोणी. एकमेकांते लक्षोनी सायका सोडती सक्रोधे. अति पराक्रमी सुमदा कुमार असुरांशी करी समर घोर. सोडून या दिव्य शर केले अपूर्व ते काळी. रथासहित तैवेळी असुर उडविला नभमंडळी. येता स्वबळे तो भूतळी पुन्हा अंबर दावित. ऐसा शतदा नभी उडविला असुर तेने व्याकुळ झाला. शरघाय टाळूनी ते वेळा असुरे स्थिर केला रहवर. सक्रोधे सोडोनी दिव्य बाण छेदिले करींचे शरासन. तेव्हा सुमदासुते शक्ती दारुण असुरावरी टाकीला. येता देखोनी दिव्य शक्ती असुरे छेदोनी पडती क्षिती. सुमदासुते मग अति निगुती चूर्ण केला रहवार. विपरीत नयनी लक्षुण क्रोधे धावले सप्तप्रधान. त्याही वेडीला सुमदानंदन अष्टदिशा रोधोनी सनती नीतिवान. क्रोधावला तेव्हा चिंतामणी साती विरथ केले रणी. तरी परी ते आणिके रथ बैसोनी हाका देत धावले. त्या विपुल सनती नीतिवान चौथा असुर बुद्धिमान. हस्ती खडग घेऊन रथ त्यागोनी धावती. गणेशे शर सोडोनी अति निगुती सहस्रे छेदोनी पाडली क्षिती. परी हाका देवोनी त्वरित गती सथा रथा समीप पातले. योद्धा प्रचंड चिंतामणी चार बाण लावणी उनी चौघांची शिरे छेदोनी आकाशपंथे उडविले. तेव्हा अमित घालोनी बाणजाळ संहारिले असुरदळ. झाला रणी कल्लोळ. वीर पळती दिशदिशा अहिमही आणि दशानन क्रोधे सोडती बाण तीक्ष्ण. जे जगद्वदने लक्षुण मूर्छित केले शरघाते. रणी झाला हाहाकार कोणी समरी न येती समोर. शस्त्रे त्यागुनी सत्वर पळती वेगे जीवभये. असुरांचा संहार लक्षुन क्रोधावला धूम्रवर्ण. चाप आकर्ण ओढून शर सोडी चपळत्वे. शरमंडप दाटला रणी तेने आच्छिदलासे दीनमणी. समरी खळिला चिंतामणी सक्रोधे अंतर होऊनी. सुमदासुते सोडोनी शर सारथी रथीचे केला चूर. सेवेंचे छेदिले चाप तुनूर. असुर खेळाला सर्वांगी. तेव्हा धूम्रवर्ण खडग घेऊनी क्रोधे धावला अतिवेगाने. हे सुमदासुते लक्षोनी छेदोनिया टाकले. असुरे बाहो पिटोनी थोर समरी लौटला ती सत्वर. स्वबळे जाऊनी धरिला कर सुमदासुताचा ते काळी. चिंतामणी वीर महाबळी असुर झोंकिला न पोकळी. तेव्हा असुर स्वबळे तैवेळी समरभूमीसी पातला. धूम्रवर्ण होऊनी क्रोधातुर विशाळ स्वरूप धरले थोर. हे लक्षोनी सुमदा कुमार विशाळ स्वरूप धरून धावला. बाहू परसोनी ते वेळा असुर दाबोनी देव धरिला. पालथा भूतळी वटी घातला पाय दिदला पृष्ठीवरी. हस्ती धरोणी पदमान द्वय एकत्र करिता समान. द्विखंड टाकिला करुण तैने धूम्रवर्ण मुकला प्राणासी. धूम्रवर्णाचा होता अंत सुमने वर्षिती सूर समस्त. विजयी झाला सुमदासुत धावती सुरगण ते समयी. वाद्ये वाजती विजयवर्धन सकळ झाले आनंदघन. सन्मुख लक्षोनी गजानन करीती नमन तेथे तेव्हा रावण आणि अहिमही या मायापुरी पातले लवलाही. जननीस नमोनिया पाही वृत्तांत सर्व कथियेला. पतींचे तिने एकता निधन धरेवर पडली अचेतन. अहिमही तेव्हा सावरोन बैसविती ते काळी. उदक नयनासी लाविता सावध झाली असुरकांता. तेव्हा चित्ती करुणी एकाग्रता देह ठेविला तत्काळ. तेव्हा दुःखित होऊनी अहिमही मातेचे शव घेऊनी लवलाही. संस्कार करुनी पाही केला विधी यथाविधी. तो सुरांसह येथे पातला वज्रधर मायापुरीस वेढा घातला सत्वर. तेव्हा अहिमही ते घेऊनी दळभर पळता झाला जीवभये. आनंदोनी मनी पाकशासन तेथे स्थापोनी गजानन. संगे घेऊनिया सूर संपूर्ण रणभूमीसी पातला. साष्टांगे नमोनी एकदंत आनंदे कथिला सर्व वृत्तांत. हरिहरादी मुनी समस्त मोदचित्ती पावले. समस्ती अर्चिती चिंतामणी शूरसेनासे आनंद झाला मनी. समस्तांती प्रार्थी नमन करुणी मागतो आता सर्वांसी. पुढील अध्याय ही कथा सुरस समस्तांसी जमवनी श्री गणेश रायांची करील पूर्णास. ही श्रोते जनी परी सावी धुंडी वरदा श्री मोरेश्वरा भवभयमोचका लंबोदरा दयासागरा सर्वेश्वरा अगम्य लीला ही तुझी वाढवावया भक्ती महिमान दासमुखे वदविसी स्वये स्वगुण ऐसा परमात्मा तू दयाघन मनोरथ सर्व पूर्ण करीसी तव कृपा ही झाली यावरी पांगुळा वेगले महागिरी मुका पडेल वदे सारी सद्भावंतरी जाऊनी. श्री चिंतामणी विजय ग्रंथ श्री गणेश पुराणादी गणेश भागवत यांतील सारांश परिसोत भक्त त्रयोविंशतितमोऽध्याय रसाळः. श्री गजाननार्पणमस्तु. श्री गजाननार्पणमस्तु. इति श्री चिंतामणी विजय ग्रंथे त्रयोविंशतितमोऽध्याय समाप्तम. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.